आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगावमार्फत महावितरणाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन देण्याच्या मागे मुख्य कारण असं की जनतेचे हाल होत आहे. एक तर रिडिंगची तारीख यांनी बदलवलेली आहे, याचबरोबर रिडिंगचे बिलं टायमिंगने पोचत नाही, त्याच्यामध्ये खूप मोठा गोंधळ आहे. त्या गोंधळामुळे त्यांना अव्वाचे सव्वा बिल येत आहे, असे आमचे मेंगडे साहेबांनी सर्वांना सांगितलेलं आहे. याचबरोबर सोलरसाठी एक स्वतंत्र खिडकी पाहिजे. सोलरमध्ये खूप मोठा गोंधळ आहे. सोलरचे लोकांनी सोलर लावल्यानंतर पण त्यांना खूप मोठ्या प्रमाणात पैसे भरावे लागत आहे. कोणतंही नियंत्रण नाही, कोणतंही नियोजन नाही. अशा प्रकारे महावितरणामध्ये सगळ्या प्रकारने गोंधळच गोंधळ चालू आहे. या गोंधळाला थांबवण्यासाठी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगावच्या नागरिकांच्या हक्कासाठी, महाराष्ट्राच्या नागरिकांच्या हक्कासाठी आवाज उचललेला आहे. आणि निश्चित महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला कबुली केलेली आहे की याच्यावरती आम्ही पर्यायी मार्ग काढू आणि एक स्वतंत्र खिडकी सोलरसाठी उघडू. आणि याचबरोबर जे मेसेज येतात मोबाईलवर ते मेसेज मराठीमध्ये पाहिजे. आम्हाला इंग्लिशमध्ये नको ना, इंग्लिश आहे आहे त्याच्या जागेवर, पण आम्ही महाराष्ट्रात राहतो, आम्हाला मराठी ही पाहिजेच की सर्वांना इंग्लिश येत नाही. त्यामुळे येणारे मेसेज हे मराठीमध्ये पाहिजे, यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की महावितरण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या विषयावर निश्चित मार्ग काढेल आणि येणाऱ्या वेळेमध्ये मेसेज हे मराठीमध्ये येईल. नमस्कार.
जर मार्ग निघाला नाही तर पुढचं पाऊल काय असेल?
मार्ग नाही निघाला तर मग आमच्याकडे आमच्या राजसाहेबांच्या आदेशाने, ज्या रीतीने राजसाहेब आदेश करतील त्या रीतीने सगळे महाराष्ट्र सैनिक आम्ही कामाला लागू.
काय नाव आपलं?
मी ललित उर्फ बंटी शर्मा, जळगाव शहर उपाध्यक्ष, मनसे. नमस्कार.